परवानगी मिळालीच पाहिजे. डॉल्बीसाठी परवानगी मिळालीच पाहिजे.
तर आता आमचा सर्वांचा निर्णय आणि आमची सर्वांची विनंती फक्त हेच आहे की आम्हाला कुठेतरी प्रशासनानं काहीतरी कायद्याच्या नियमात राहून आम्हाला कमीत कमी दोन बेस, दोन टॉपची परमिशन द्यावी. आणि जर हे झालं नाही तर आमच्यावरती उपासमारीची वेळ येईल. आणि नसतं मग आम्हाला हा जर धंदा करायचा नाही तर आमचे जे काही कर्ज असतील ते आमचे कर्ज माफ करा आणि आम्हाला दुसरा काहीतरी रोजगार मिळवून द्या, बस.
आम्हाला परमिशन
मागण्या.
आणि जर प्रशासनानं आम्हाला परमिशन नाही दिली तर एक तर उपोषण, नाही तर मग आत्महत्या, एवढं तर होईल. नाही तर आम्ही मिरवणुकीमध्ये कुठल्याही प्रकारचं जनरेटर, साऊंड, वायर हे कसल्याही प्रमाणात देणार नाहीत. हे तीव्र भूमिका आमच्या असोसिएशनची आहे.
साऊंडला परमिशन मिळालीच पाहिजे. साऊंडला परमिशन मिळालीच पाहिजे. साऊंडला परमिशन मिळालीच पाहिजे. गणपती उत्साह जोरात झालाच पाहिजे. गणपती उत्साह जोरात झालाच पाहिजे. गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा
साऊंड असोसिएशनचा साऊंड असोसिएशनचा
विजय असो. विजय असो.